स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर जे वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत पुनर्भरणी जी राज्यात मिळणार होती ती आता लवकरच मिळणार आहे आणि ती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना लवकरच मिळणार आहे आणि त्याविषयीचा जी आर आपल्याकडे आलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता विषय. त्याच्यानंतर आहे तो जी आर आहे चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचा. तर इथे तुम्ही पाहू शकता ही आहे प्रस्तावना. प्रस्तावना म्हणजे काय, कोणत्या गरजा किंवा कोणते दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या शासन निर्णयावर काम केलेलं आहे, शासन निर्णय निघालेला आहे, त्याविषयीची माहिती म्हणजे प्रस्तावना. तर आता आपण थेट शासन निर्णय काय आहे हे पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता सुरुवातीला अशा काही प्रकारची शासन शुद्ध पत्रक याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना संदर्भातील समक्रमांक दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक दोन खालीलप्रमाणे आहे. तर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच सदर योजनेचा लाभ देण्यात येईल, पण त्याऐवजी आता खालीलप्रमाणे अशा वाचण्यात याच्यानंतर यावं, तर अशा प्रकारची माहिती येथे आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागाकडून पात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांपैकी म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेअंतर्गत ज्या महिला आहेत त्याच महिला लाभार्थी ठरणार आहेत. पण जे महिला व बाल विकास विभाग निवडेल म्हणजेच पात्र ठरवेल त्याच महिलांना जे आहे ती ही योजनेचा लाभ होणार आहे. किंवा दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत शिधापत्रिकेनुसार कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे गॅस जोडणी असलेल्या महिला म्हणजे ज्या शुद्धपत्रिकेमध्ये सॉरी शुद्धपत्रिका शिधापत्रिकेमध्ये म्हणजेच रेशन कार्डमध्ये जर तुमच्या घरातील इतर जे सदस्य आहेत त्या सदस्यांच्या नावे जर गॅस जोडणी असेल आणि त्याच्यानुसार जर तुम्ही त्याचा जर गॅस जोडणी घेत असाल तर ते कॅन्सल करून तुम्हाला महिला लाभार्थ्यांनीच स्वतःच्या नावे गॅस जोडणी हस्तांतरित करायची आहे. म्हणजे जी त्या नावेतील जी महिला असेल त्यांनी ही गॅस जोडणी जी आहे ती स्वतःच्या नावावर हस्तांतरित करून घ्यायची आहे, म्हणजे स्वतःच्या नावावर करून घ्यायची आहे आणि ती केल्यावरच ती महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेस पात्र ठरेल. तर अशा प्रकारचं शुद्ध पत्रक, अशा प्रकारची जी सूचना, शुद्ध पत्रिका, अशा प्रकारची माहिती जी आहे ती या जी आरमध्ये दिलेली आहे. आणि खालील ओळीत अशा प्रकारचा आहे की जो शासन निर्णय दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी निघालेला होता त्यामध्ये ज्या अटी होत्या, ज्या तरतुदी होत्या, ज्या शर्ती होत्या त्याच ह्या जी आरसाठी पण कायम राहतील. आणि हा जी आर जो आहे तो मंत्रिमंडळाच्या दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीसच्या रोजीच्या बैठकीच्या निर्देशानुसार निर्गमित करण्यात करण्यात आलेला आहे. तर अशा काही प्रकारची माहिती जी आहे ती या शुद्ध पत्रिकेमध्ये दिलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ही आहे या पी डी एफ डाउनलोड करण्याची लिंक महाराष्ट्र शासनाची, तुम्ही ही टाकून ही पी डी एफ जी आहे ती डाउनलोड करू शकता. आणि तुम्ही पाहिली असेल या योजनेविषयीची ही माहिती याच्यामध्ये होती. आणि अशा प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.